लोकसभेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे आणि लोकसभेच्या निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. उत्तर मुंबईमधून पियुष गोयल यांच्या नावाची वर्णी लागली असून आज पियुष गोयल उत्तर मुंबईमधून अर्ज भरण्यासाठी जात आहेत. आपल्यासोबत पियुष गोयल आहेत, आपण त्यांच्याशीच बोलूया. सर, आज तुम्ही अर्ज भरण्यासाठी जात आहेत, कसं वाटतंय?
अगदी छान वाटते. उत्साह बघा लोकांचा, कार्यकर्त्यांचा. आता प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजीकडे सगळं देशवासी एकजूट खडा आहेत आणि प्रधानमंत्री मोदीजीला आशीर्वाद द्यायसाठी देशमध्ये 400 पार सीट NDA भाजपाला मिळणार आहे.
सर, 2 वर्ष या ठिकाणी आपण भेटत तर गोपाल शेट्टी होते आणि तिसरा टर्म पण आता तुमची आहे, काय वाटतं तुम्हाला?
आम्ही सगळं पार्टीचा कार्यकर्ता आहे आणि जो जिम्मेदारी पार्टी देणार आम्ही सगळं करणार. आम्ही एक टीम आहे, पार्टी एक सशक्त फोर्स आहे आणि विश्वातली मोठी पार्टी, सगळी मोठी पार्टी आणि उत्तर मुंबईची शान हा भाजपा आहे आणि आपली महायुती भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी, रसपा आणि RPI Athawale आणि मनसे आता जुळलेले आहे. तर आमचा फोर्स मोठा आहे, आम्ही जिंकणार.
सर, महाविकास आघाडीकडून अद्यापही उमेदवार घोषित झाले, कुठे महाविकास आघाडी घाबरली आहे?
मला माहिती नाही त्यांचा काय प्रॉब्लेम आहे, पण आम्ही स्वागत करू. कोणी पण इथे उमेदवार होणार, आम्हाला कोई भीती नाही वाटत.
सर, महाराष्ट्रामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभा सुरू आहेत, मुंबईमध्ये पंतप्रधान मोदी तुमच्यासाठी येणार का सभेसाठी?
पार्टी निर्णय लेणार, आता आम्ही एक एक निर्णय नाही लेणार, पार्टी निर्णय.
पार्टी निर्णय घेणार असं पियुष गोयल यांनी म्हटलेलं आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सभा देखील होती असं पियुष गोयल यांनी म्हटलेलं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल जावरेसह मनोज जायकर, Jai Maharashtra News, Mumbai.